बिळूर ता.जत, जिल्हा सांगली येथे मुस्लिम वस्ती शादीखाना बांधकामाचे शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या 25-15 आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अर्थसंकल्पाअंतर्गत विकास कामाचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आला. बिळूर येथील मुस्लिम वस्ती शादीखाना बांधकाम करणे कामासाठी 18 लक्ष रुपये निधी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी मंजूर केला होता. या कामाचा शुभारंभ आज त्यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाज कमिटीचे चेअरमन, SRB fruit कंपनीचे मालक शमू उमराणी, निजाम उमराणी, रावसाहेब मंगसुळे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन बसवराज घेज्जी, मल्लिकार्जुन घेज्जी, माजी उपसरपंच संगप्पा पाटील, नानासो पाटील, BS Patil, माजी सरपंच भैरप्पा मासाळ, ग्रामपंचायत सदस्य परशुराम ठक्कनवर, महादेव धुडमणी, रवी पाटील, पिरगोंडा काळे, उमर होनवाड, दर्याप्पा कामगोंड, रियाज गंजीवाले, तेजपाल मुतूर, फिरोज गंजीवाले, अशफाक उमराणी, सद्दाम होनवाड, मौलाली होनवाड, शमसुद्दीन होनवाड, मिरासो बसरगी, बुड्डू बसरगी, महादेव कांबळे, अण्णासाहेब मोगळखोड, प्रमोद कोटगोंड, निखिल कोटगोंड, बसू जायगोंड यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी 4 वर्षात जत तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला असून जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचे प्रयत्न केला असून विकास कामासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही, असे यावेळी सांगितले. संजय कोटगोंड, TV1 Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.